आकार उत्पत्ती संहार घडी मोडी.
आकार. उत्पत्ती संहार रणीपोटी.
घडी मोडी.
काळे ग्रासी येला अवघाची आकार. त्याचाच मला वाटतं इकडं अन्वय केलाय, अवघाची आकार ग्रासी येला काळ, एकची निराळे हरीचे नाम. काळ काय करतो महाराज? काळाचं खाद्य काय? याचा विचार तुकोबाराय सांगतायत आकार. काळ कोणाचा ग्रास करू शकतो? आकाराचा. आकाराचा ग्रास करू शकतो. निराकाराचा ग्रास करण्याची ताकद काळामध्ये नाही. एवढा आकार आहे हा, मग काळाच्या अधीन. मग आकार केवढा आहे, कोणता आहे? तुकोबाराय सांगतात अवघाची. अवघा शब्द असा आहे की त्याला परिमाण देता येत नाही, त्याचं मोजमाप करता येत. अवघा झाला आनंदू म्हटलं की आता मग सांगा किती आनंद झाला, सांगता येत? अवघा आहे तेवढा सगळा, असं त्याचा अर्थ आहे. तेवढा सगळा आकार मग काय आहे? आनंदच आहे. किती उत्तर देता येत नाही. तसा अवघा आकार काळे ग्रासी येला, त्याचा अर्थ जेवढा आहे तेवढा सगळा आकार असा अर्थ घ्यावा लागतो. किती असं त्याचं उत्तर देता येत नाही. मग केवढा आकार आहे? त्याचं उत्तर एवढं आहे की परमात्म्याला सोडून आणि निराकार असणाऱ्या परमात्म्याच्या नावाला सोडून, परमात्म्याच्या बरं अधोरेखित करा, कारण हरीचे नाम असं म्हटलंय. कुणाचं नाम? हरीचे. जगतातल्या कोणत्याही हरीचे नाही. हरीचे नाम एकची निराळे. म्हणून हरी आणि हरीचं नाव सोडून, कारण दोन्ही एकच आहे, नाम नामित अभेद मानलाय म्हणून एकची म्हटलं, नाही तर दोन म्हटलं असतं, एक हरी आणि दुसरं हरीचं नाव असं म्हटलं नाही, एकची म्हटलंय, कारण नाम नामीमध्ये अभेद मानलाय शास्त्रात. परमात्मा म्हणजे नामच आहे आणि नाम म्हणजेच परमात्मा आहे. त्यामुळे अवघा शब्दाचा अर्थ आहे परमात्मा सोडून बाकी जेवढं आहे ते सगळं आकारवानच आहे. महाराज, आकार शब्दाचा अर्थ व्याख्या करत असताना एका शास्त्रकाराचं असं म्हणणं आहे, इंद्रियैः यद व्यज्यते तद व्यक्तम आकारः. भाष्यकारांचं ते म्हणणं आहे, इंद्रियांना ज्याचं ज्याची अनुभूती येते त्याला आकार म्हणतात. डोळ्याला दिसलं आकार आहे, कानाला ऐकू आलं आकार आहे, त्वचेला स्पर्श झाला आकार आहे, रसनेला रसाचं ज्ञान झालं आकार आहे, घ्राणेंद्रियाला वास आला आकार आहे. संपला विषय. आणि आकार म्हणजे दिसतंय तेवढंच नाही, इंद्रिय ही यद् व्यज्यते. पंच ज्ञानेंद्रिय, त्या ज्ञानेंद्रियांना जे जे विषय होतं, प्रतीतीला येतं, अनुभूतीला येतं, त्या सगळ्याला काय म्हणतात? व्यक्त म्हणतात आणि त्यालाच आकार म्हणतात. कारण अव्यक्त जे आहे ते निराकार आहे आणि आकार जो आहे तो व्यक्त झालेला आहे. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जे दोन्ही चराचर हरिसे भजे. त्याला सोडून जेवढं आहे ते सगळं काय?
एका जनार्दनी.